भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक एकोणीस मधील उमेदवार व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या ठाणे शहर जिल्हा सचिव शीतल कारंडे यांनी प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये केलेल्या विविध कामावर आधारित कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. खोपट येथील भारतीय जनता पार्टी पक्षाच्या कार्यालयामध्ये त्यांच्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणे शहर विधानसभेचे जनसेवक आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून परिसरातील नागरिकांकरिता विविध शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक विविध उपक्रम शीतल कारंडे यांनी राबवले आहेत. परिसरातील विविध नागरी समस्यांचं निवारण करण्याकरिता कारंडे या नेहमीच अग्रेसर राहिल्या आहेत. आगामी काळात अशाच पद्धतीने नागरिकांची सेवा करण्याकरिता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सक्षम राहणार असून या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा नागरिकांची सेवा करण्याची संधी त्यांना उपलब्ध होणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक एकोणीसच्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या ठाणे शहर जिल्हा सचिव शीतल कारंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज खरंच एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून जो मला अभिमान वाटतोय तो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत. गेले दहा वर्ष जी अविरत सेवा केली आहे प्रभाग एकोणीस मध्ये, जिथे कमळ हे कुठेच नव्हते तिथे भाजपचा झेंडा अतिशय ठामपणे रोवून आजही मी उभी आहे आणि प्रभाग एकोणीस मध्ये घराघरात कमळ पोहोचवण्याचं अत्यंत सुंदर असं काम माझ्या हातून झालं आहे आणि हे यापुढेही होईल. अ, आम्ही भाजपचे छोटेसे कार्यकर्ते आहोत. आम्हाला कुठलाही फंड किंवा काही मिळत नाही. जो काही कामं करतो ते आम्ही स्वखर्चाने करतो, स्व इच्छेने करतो आणि आज कमीत कमी एकशे वीस कामं माझी झालेली आहेत आणि या कार्य अहवालात फक्त पन्नास साठ कामं मी इन्क्लूड केली, ज्यामध्ये वॅक्सिनेशन कॅम्प आहे, मेडिकल कॅम्प आहे, तसेच रेशन किट वाटप आहे, अशी बरीच लोकोपयोगी कामं केलेली आहेत. मोदीजींच्या सगळ्या सेवा घरपोच केलेल्या आहेत आणि योजनांचा लाभ कसा मिळतो आणि त्याचे लाभार्थी किती खुश असतात याचंही उदाहरण यात दिलेलं आहे. आणि जे कमळ आहे ते विनयाचं आहे, विजयाचं आहे आणि विश्वासाचं आहे. आजही हा विश्वास आहे की कमळाला कुठे कुठेतरी प्रभाग एकोणीस मध्ये विजय हा नक्की आहे. सध्या आव्हान एकच आहे की आता सध्या युतीचं वातावरण सुरू आहे, पण आमची सगळ्यांची इच्छा आहे की मैत्रीपूर्ण लढत व्हावी. आव्हान सगळ्यांनाच असतात, छोटा कार्यकर्ता असला तरीही आहे. मी तर स्वतःला उमेदवार म्हणते. कमळ घरोघरी पोहोचलेलं आहे आणि कमळाला मतदान देतील. जर प्रभागाचा विकास अतिशय सुंदरपणे करायचा असेल, जिथे हुकुमशाही न चालता लोकशाही चालावी अशी नागरिकांची इच्छा आहे आणि त्यामुळे लोकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.